मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या छोट्याशा आकड्यावर सध्या मालिकेचं भवितव्य ठरवलं जात आहे. आपल्या चॅनलचा टी आर पी वाढावा यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच आणखी एक लोकप्रिय मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर कलर्स मराठीवर तब्बल सहा वर्ष बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका सुरू होती. त्यानंतर आता लवकरच नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, बिग बॉस या रियालिटी शोमुळे कलर्स मराठीवरील चार मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. यासोबतच अबीर गुलाल, अंतरपाट यासारख्या नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. याबरोबरच कलर्स मराठीने आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणली आहे. तर तब्बल सहा वर्ष बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका सुरू होती. त्यानंतर आता लवकरच नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या आई तुळजाभवानीची गाथा उलगडण्यात येणार आहे. मालिकेची पहिली झलक नुकतीच इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आली आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी ही नवीन मालिका नेमकी केव्हा सुरू होणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. वाहिनीने मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख व कलाकारांची नावं गुलदस्त्यात ठेवली आहे. केवळ याची पहिली झलक सोशल मीडियावर शेअर केली आहे. पहिल्या टीजरमध्ये जबरदस्त व्ही एफ एक्स पाहायला मिळतात. नेटकऱ्यांनी यावर कौतुकसुद्धा केलं आहे. दरम्यान आता या नव्या मालिकेची घोषणा झाल्यानंतर कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. दरम्यान महाराष्ट्रात देवी देवतांच्या चाहत्यांचा मोठासा चाहता वर्ग आहे. रोज संध्याकाळी घराघरात या मालिका टेलिव्हिजनवर पाहिल्या जातात. आता या नव्या मालिकेला प्रेक्षकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.